श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
sindhudurg जिल्हा बँक ही ग्रामीण भागाची आर्थिक नाडी आहे. राज्यभरात sindhudurg जिल्हा बँकेचे नाव अभिमानाने घेतले जाते, असे प्रतिपादन माजी खासदार निलेश राणे यांनी sindhudurg जिल्हा बँक मसुरे शाखेच्या उद्घाटनावेळी केले.
sindhudurg जिल्हा बँक मसुरे शाखेचे नवीन जागेत उद्घाटन माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी बँक अध्यक्ष मनीष दळवी, संचालक मेघनाथ धुरी, बाबा परब, उद्योजक डॉक्टर दीपक परब, अशोक सावंत, डॉक्टर सरोज परब, सरपंच संदीप हडकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. kokan बँकिंग क्षेत्रात खूप मागे आहे. सगळ्यांनी येथील बँकेत ठेवी वाढाव्यात यासाठी योगदान द्यावे. बँक टिकवणे मोठे काम आहे. यासाठी भागातील जनतेने आपण काही शाखेला देणे लागतो या भावनेने काम करावे, असे आवाहन माजी खासदार निलेश राणे यांनी केले. यावेळी बँक अध्यक्ष मनीष दळवी म्हणाले, या तालुक्यातील दुसरी शाखा यावर्षी स्थलांतर होत आहे. रस्त्यालगत सुसज्ज जागा उपलब्ध झाल्याने स्थलांतर होत आहे. डॉक्टर निलेश राणे यांनी याबाबत नवीन जागेत स्थलांतर करण्याबाबत प्रस्ताव ठेवला होता. व्यवसाय कमी असून देखील या भागातील शेतकरी व व्यावसायिक यांच्या साथीने येत्या वर्षात चाळीस कोटींपेक्षा जास्त व्यवसाय करू. वर्षभरात अनेक योजना जिल्हा बँकेने सर्वांसाठी आणल्या आहेत. डिजिटल बँकिंग योजनेसह इंटरनेट बँकिंग चालू करणारी देशातील पहिली सहकारी बँक ठरणार आहे. डिपॉझिट प्रति महिना पाचशे कोटी येत आहे. ठेवी येण्याबरोबरच अनेक नवीन ग्राहक जोडले जात आहेत. शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जात सुविधा देत आहोत. येत्या मार्चपर्यंत सहा हजार कोटी व्यवसाय करण्याचे उद्दिष्ट आहे. जिल्हा बँकेच्या विविध योजनांचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा, असे आवाहन बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी केले. उद्योजक डॉक्टर दीपक परब म्हणाले, चौतीस वर्षांनी बँक नवीन जागेत येत आहे. जिल्हा बँक पाच हजार कोटीपेक्षा जास्त व्यवसाय करत आहे. ग्रामीण भागात बँक सुविधा देण्याचे काम येथील कर्मचारी करत आहेत. येथील कर्मचारी ग्राहकांना सेवा देण्यासाठी नेहमी तत्पर असतात. मसुरे गावाला पर्यटनातून सुबत्ता मिळण्यासाठी या भागातील कांदळगाव ते चांदेर मागवणे रस्त्याला चालना मिळावी आणि मसुरे गावचे नाव ग्रामपंचायत दप्तरी पुन्हा मसुरे मर्ढे केले जावे, अशी मागणी परब यांनी माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्याकडे केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांनी केले. यावेळी बँक सरव्यवस्थापक देवानंद लोकेगावकर, वेर्ली सरपंच धनंजय परब, डॉक्टर विश्वास साठे, प्रफुल्ल प्रभू, महेश बागवे, छोटू ठाकूर, लक्ष्मी पेडणेकर, जितेंद्र परब, Sangram Prabhugaonkar, Jagdish Chavan, Tatya Hindalekar, Shivaji Parab, Santosh Palav, D P Samant, Sharad Sawant, Purnanand Sarmalkar, Swapnil Keluskar, शाखा अधिकारी Santosh Gaonkar, S L Thakur, Vineet Ludbe, M K Malkar, Mama Pednekar, Shri Tawde, Pandurang Thakur, Omkar Thakur तसेच बँक ग्राहक उपस्थित होते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.